नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मागच्या अध्यायामध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय क्रमांक आठ आणि नऊ या दोघांचा एकंदरीत सार आपण मागच्या व्हिडिओमध्ये समजून घेतला आणि शंकररावांचा ब्रह्मसंबंध स्वामींनी कसा परिहरला, त्यांचं जीवन कसं त्यांना जीवनदान दिलं स्वामींनी, हे आपण मागच्या अध्यायात, मागच्या व्हिडिओत पाहिलेलं आहे. आता आपण पुढचा व्हिडिओ म्हणजे आठवा आणि नववा त्या एकाच व्हिडिओमध्ये डिस्कस झालेला आहे. आता पुढचा अध्याय दहावा आपण घेऊन येत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये दहावा अध्यायाबद्दल आपण बोलणार आहोत स्वामी चरित्राच्या. स्वामी चरित्र सारामृतमधील दहावा अध्याय काय आहे, तर स्वामींचे परमभक्त बाळप्पा महाराज यांची आणि स्वामींची भेट कशी झाली, त्याची सुरुवात कशी झाली आणि ती भेट पूर्ण कशी झाली, हा तुम्हाला इथून सुरू होतो दहाव्या अध्यायापासून. पुढे हे कंटिन्यू आहे स्वामींची आणि बाळप्पांची भेट. दहाव्या अध्यायात पूर्ण होत नाही, ती अकरा बारापर्यंत येते आणि तेव्हा पूर्ण होते. पण दहाव्या अध्यायामध्ये काय झालं आहे की बाळप्पा महाराजांचं म्हणजे स्वामींना त्यांची भेटण्याची जी काही ही घटना आहे त्याची सुरुवात कशी झाली हे दहाव्या अध्यायातून सुरू होतं. तर बाळप्पा महाराज जे होते, तर हावेरी नावाचं एक ग्रा गाव होतं, तर तिथे बाळप्पा नावाचे हे व्यक्ती राहत होते. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्वत्यांप्रती सावकारी सराफी करती, है ना, सावकारी होती, सराफ होते ते, म्हणजे घरचे गडगंज श्रीमंत होते बाळप्पा महाराज, सावकारी होती त्यांच्याकडं. पण या सगळ्यांमध्ये त्यांचं मन कधी लागलं नाही. त्यांना तीस वर्ष त्यांचं वय झालं आणि ते संसाराला वगैरे या सगळ्या मोहमायाला, व्यवसायाला, म्हणजे हे जे काही सावकार सराफ म्हटलं म्हणजे त्या सगळ्या गोष्टी आल्या, त्याला ते उबगले होते, त्यांचं मन रमत नव्हतं. त्यांना सद्गुरू प्राप्तीची एक आसक्ती लागली होती. गुरु त्यांना आयुष्यात जाणवत होता की तो त्यांना अत्यंत गरज आहे गुरुची, हे त्यांना जाणवत होतं. गुरुची ओढ त्यांना लागली होती आणि त्यानिमित्ताने एके दिवशी घरच्यांना <clears throat> काहीतरी कारण सांगून त्यांनी घर सोडलं. घर म्हणजे त्यांनी ते घरा घरावर तुळशीपत्रच ठेवलं एक प्रकारे, ते कायमचे सोडून निघाले. काहीतरी काम आहे आम्हाला सोलापूरला असं सांगून ते घर सोडून निघाले, ते कायमचेच निघाले. घर सोडलं, मग फिरत फिरत पुढे आले, मुरगोड गावात आले फिरत फिरत. तर मग मुरगोड गावामध्ये चिदंबर दीक्षित म्हणून अतिशय महापुरुष यांचा जन्म झालेला आहे. तर चिदंबर दीक्षित कोण आहे याचं वृत्त सगळं दहाव्यामध्ये वर्णिलं आहे, व वर्णन केलेलं आहे. चिदंबर दीक्षितांनी काय काय लिहिलं केलं तर थोडक्यात दहाव्या अध्यायात सांगितलेले आहेत. आणि जो बाजीराव होते त्यावेळेचे, रावबाजी म्हणजे बा बाजीराव, तर ते अहंकारी होते, अन्यायाने राज्य करीत. त्यांची काय गत झाली जेव्हा त्यांनी चिदंबर दीक्षितांना सांगितलं की मी तुमच्या भेटीला येतोय, आधी सांगितलं की मी तुमच्या भेटीला येतोय, पण माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे, मला लवकर निरोप द्यायचे, म्हणजे मला लवकर सोडा, मग मी जास्त वेळ थांबणार नाही. असं जेव्हा चिदंबर दीक्षितांना त्यांनी पत्र पाठवून सांगितलं तर चिदंबर दीक्षित स्वामींचा राग अनावर झाला आणि त्यांनी त्याला सांगितलं की तुला आजपासून लक्ष्मी तुझ्यावर रुसली, राज्यलक्ष्मी तुझ्यावर रुसली आहे. तर जसे ते बोलले त्यांना शिक्षा भोगावी लागली, त्याचं राज्य सर्व गेलं, हे सांगितलेलं आहे. परंतु जेव्हा या या अध्यायामध्ये चिदंबर दीक्षितांचा जन्म कसा झाला आणि त्यानंतर त्यांनी काय काय लीला केला हे सर्व वर्णन या अध्यायात आलेलं आहे. तर त्या दरम्यान जेव्हा चिदंबर दीक्षित प्रौढ झाले, म्हणजे थोडे मोठे झाले, तर त्यावेळेस त्यांच्या घरी एक यज्ञ होता, मोठा यज्ञ होता. त्यावेळेस अनेक ब्राह्मणांना त्यांनी जेवण जेवण म्हणजे पंगती बसवल्या होत्या. अनेक अनेक मोठ्या प्रमाणावर त्यांनी अन्नदान केलेलं होतं, यज्ञ समारंभ होता. तर त्या यज्ञ समारंभाच्या दरम्यान जेवता जेवता मध्येच तूप संपलं. आता हे तूप संपलं म्हटल्यावर सगळ्यांना प्रश्न पडला की आता काय करायचं, अनेक लोक अजून जेवायचे राहिलेले आहेत, मध्येच तूप संपलं. तर मग ही गोष्ट त्यांनी चिदंबर दीक्षितांना जाऊन सांगितली आणि चिदंबर दीक्षितांनी स्वामींनी त्याला हात लावला, म्हणजे तुपाचा जो घट होता त्याला फक्त आपला अमृत हस्ताने स्पर्श केला आणि संपलेला रिकामा झालेला तो तुपाचा घट पूर्ण पुन्हा पूर्ण भरला. आणि त्यानंतर तो म्हणजे सगळ्या पंगती उठल्या तोपर्यंत तो घट तुपाने भरलेलाच होता. अशीच सेम लीला गुरुचरित्रामध्ये आपल्याला नृसिंह स्वामींनी केलेली आढळते. गुरु गुरुचरित्रात याचं वर्णन आहे, अशीच घटना झालेली आहे. आता मला सांगायचं काय की या अध्यायामध्ये तुम्ही तसा पूर्ण अध्याय वाचू शकता, मी फार त्याच्यावर डिटेलमध्ये बोलणार नाही, पण या अध्यायामधल्या महत्त्वाची गोष्ट काय आपल्याला नोट करायची आहे आणि काय संकेत स्वामींनी दिलेला आहे तो तुम्हाला ओळखायचा आहे. तर बघा, याच्यामध्ये जी ओवी क्रमांक बावीस येते ना, त्या समय एकी दिनी ब्राह्मण बैसले भोजनी, तूप गेले सरोनी दीक्षितांते समजले, जले भरले होते घट त्यासी लावित अमृत असं ते घृत झाले समजतं. पाण्याचे घट भरलेले होते आणि त्या पाण्याच्या घटांना हात लावला चिदंबर दीक्षितांनी आणि ते पाण्याचं सर्व काय झालं, तुपात रूपांतर झालं. तर सगळं तूप तुपाने भरलेले घट निर्माण झाले, असा अशी ती घटना आहे. आणि आता हा अध्याय जेव्हा शेवटाला येतो तर शेवटी शेवटी आल्यानंतर म्हणजे चिदंबर दीक्षितांच्या सर्व लीला सांगून झाल्या, सगळं झालं, शेवटी कोणीतरी ना मग ही घटना म्हणजे हे जे वर्णन आहे या सगळ्या घटनेचं, हे सगळं झाल्यानंतर दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी तुम्ही बघा, ओवी क्रमांक बत्तीस वाचा. एके समय अक्कलकोटीत दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी, म्हणजे एके समय अक्कलकोटीत स्वामी असताना, स्वामी आणि त्यांचे सर्व सेव सर्व सेवेकरी आजूबाजूला असताना चिदंबर दीक्षितांचा विषय निघाला आणि त्या दरम्यान एका कोणा एका सेवेकऱ्याने स्वामींना विचारलं की तुम्ही चिदंबर दीक्षितांना स्वामी जाणता का? तेव्हा स्वामी बोलले, तेव्हा बोलले स्वामी यती. बघा पुढची उभी वाचा. तेव्हा बोलले स्वामी यती, आम्ही त्या ते जाणतो, यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी, तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे तै होती. आता या दीक्षितांच्या पूर्ण जी घटना वर्णन केलेली आहे अध्यायामध्ये, त्याच्यामध्ये मार्क करण्यासारखी, नोट करण्यासारखी गोष्ट तुपाचीच आहे. आणि त्याच तुपाच्या घटनेचा उल्लेख, तुपाचाच उल्लेख स्वामींनी जेव्हा कधीतरी अक्कलकोटला स्वामींच्या दरबारात तो विषय निघाला दीक्षितांचा, त्यावेळेस स्वामींनी तुपावरूनच काहीतरी संकेत दिला. अर्थात स्वामी हे कोड भाषेत बोलले. त्याचा अर्थ जर आपण आपल्या अल्पबुद्धीने थोडा लावण्याचा प्रयत्न केला तर स्वामी कृपेने थोडासा अर्थ मी लावण्याचा प्रयत्न केला आणि स्वामींना तशी विनंती केली की स्वामींचा वाक्याचं बघा, स्वामींचे वाक्य जे होते ना ते इतके गूढ असायचे, ते खरं तर कोणाच्या समजण्याच्या पलीकडे राहायचे. वेळ आल्यावर त्या घटनेचा अर्थ समजायचा. त्यामुळे आपल्या अल्पबुद्धीने मी थोडासा अर्थ लावण्याचा स्वामींच्याच अर्थात प्रेरणेने प्रयत्न केला तर मला थोडंसं असं समजलं की या घटनेमध्ये जर तुम्ही पाहिलं की ते जेवणाच्या वेळेस पंगती बसलेल्या असताना जेव्हा तूप संपलं त्यावेळेस काय झालं की पाण्याने भरलेले घट दीक्षितांनी सांगितलं की ते आणा. आणि तेव्हा दीक्षितांनी काय केलं होतं, तर त्या पाण्याने भरलेल्या भरलेल्या घटांना हात लावला आणि त्या सगळ्या पाण्याचं रूपांतर तुपात झालं होतं. ठीक आहे. आणि यानंतर अक्कलकोटमध्ये विषय निघाल्यावर स्वामींना विचारल्यावर स्वामी सांगतात की त्या हो त्यावेळेस त्या यज्ञ समारंभाच्या वेळेस आम्ही त्यांच्या घरी होतो, दीक्षितांच्या घरी होतो आणि तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे तरी होती, म्हणजे तिथे तूप वाढण्याची कामगिरी आमच्याकडे होती असं स्वामींनी स्वतः सांगितलं. तर बघा, तूप वाढण्याची कामगिरी स्वामी म्हणतात की आमच्याकडे होती. जेव्हा त्या ठिकाणी त्या यज्ञ समारंभाच्या वेळेस तूप संपलं त्यावेळेस दीक्षितांनीच आपला हात लावून तूप निर्माण केलं, पाण्याचं तूप केलं. आणि स्वामी म्हणतात की तूप वाढण्याची कामगिरी आमच्याकडे होती, म्हणजे तूप निर्माण करण्याची, तूप पुरवण्याची समारंभाला ती जबाबदारी तेव्हा आमच्याकडे होती. अर्थात तूप त्या ठिकाणी लागलेलं होतं, निर्माण केलेलं जे होतं ते आम्हीच केलं होतं, आमच्याच माध्यमातून ते काम होत होतं, ती जबाबदारी त्यावेळेस आमच्याकडे होती. मल्हार दीक्षित म्हणजे त्याचं वर्णन त्या अध्यायात आलेलं आहे त्यांचं की मल्हार दीक्षित म्हणजे हे कोणी फकीर संन्यासी नसून ते प्रत्यक्ष शंकराचे अवतार होते, भगवान शिवशंकरांचे अवतार होते. याचं याचा ही ओवी सुद्धा आहे अध्यायामध्ये. जर तुम्ही बघा ओवी क्रमांक वीस वाचली, ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर, प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धारार्थ जगदुद्धारार्थ अवतरले. तर चिदंबर दीक्षित हे प्रत्यक्ष शिवशंकराचे अवतार होते. त्यांनी असंख्य लीला आपल्या जीवनकाळात दावल्या आणि ते जगदुद्धारार्थ अवतरले होते. आणि स्वामी अक्कलकोटमध्ये विषय निघाल्यावर म्हणतायत की तूप वाढण्याची कामगिरी आमच्याकडे होती. मग ते तूप वाढलं, ते निर्माण अर्थात स्वामींना हेच सांगायचं आहे की ते कोणी केलं तर ते दुसरं तिसरं कोणी नसून ते आम्हीच होतो. म्हणजे स्वामींना आपल्याला हे सुचवा सुचवायचं आहे की ज्या चिदंबर दीक्षितांबद्दल तुम्ही आम्हाला विचारतायत तर अप्रत्यक्षपणे स्वामी हेच सांगत आहेत की ते चिदंबर दीक्षित आणि मी आम्ही वेगळे काही नाही आहोत. चिदंबर दीक्षित म्हणजेच आम्हीच होतो, आम्ही म्हणजेच चिदंबर दीक्षित आहोत आणि आम्ही म्हणजेच प्रत्यक्ष शिवशंकर आहोत. तर स्वामींनी आपल्याला या छोट्याशा घटनेतनं, या छोट्याशा एका संकेतावरून स्वामी आपल्याला हे सुचवू पाहत आहेत की मीच होतो चिदंबर दीक्षित. जसं स्वामी नेहमी सांगायचे की मीच होतो राम, मीच होतो कृष्ण आणि आम्हीच आहोत श्री गुरुदेव दत्त. त्याप्रमाणेच स्वामी या ठिकाणी आपल्याला सुचवतात की स्वामीच शिवशंकर आहेत, चिदंबर दीक्षितांच्या रूपात स्वामीच अवतरले होते मुरगोडमध्ये. त्यामुळे कधीही स्वामींना आणि कुठल्याही देवतेला वेगळं वेगळं बघण्याचा आणि वेगळं वेगळं समजण्याचा कधीही आपण प्रयत्न करू नये. स्वामी सर्वश्रुत आहेत, स्वामीच नारायण आहेत, स्वामीच रुद्र आहेत आणि स्वामीच आदिशक्ती आहेत. त्यामुळे सर्व प्रकारचं देवत्व हे स्वामींच्या ठाईच आहे. तर ते आपल्याला बघण्याची दृष्टी आपल्या ठाई आपण काय केली पाहिजे, तर आपल्या ठाई ती दृष्टी आपण निर्माण केली पाहिजे. स्वामी अनेकदा संकेत देत, अनेकदा संकेत देत की मी कोण आहे, स्वामी म्हणजे नेमके कोण आहे. हे स्वामी अनेक घटनेतनं, अनेक लीलेतनं आणि अनेक वाक्यांमधनं, गूढ वाक्यांमधनं अनेकदा स्वामींनी हा संकेत दिला. तो संकेत काहींना लवकर समजायचा, काहींना उशिरा समजायचा, एवढंच आहे. पण ज्याला कळलं त्याचं जीवन सफल झालं, एवढं निश्चित. बरेच लोक, बरेच जण स्वामी आणि स्वामी सेवेबद्दल आणि इतर देवदेवतांच्या सेवेबद्दलही बऱ्याचदा प्रश्न करतात. तर त्यांच्यासाठीच हा आजचा खास करून मेसेज आहे की स्वामी हे सर्वश्रुत आहेत, यत्र तत्र सर्वत्र स्वामीच आहेत. अशी भावना आणि असा विश्वास ज्या दिवशी तुमच्या मनात ठसला त्या दिवशी तुम्ही स्वामींना खरं ओळखलं असं मी म्हणेन. आणि ज्याने स्वामींना ओळखलं त्याला इतर कोणालाही ओळखण्याची गरज पडत नाही आयुष्यात. खूप महत्त्वाचा मेसेज आणि खूप महत्त्वाचा बोध तुम्हाला या आज दहाव्या अध्यायातनं मिळतो. पुन्हा एकदा अध्याय नवीन वाचा आणि जे मी सांगितले याच्यावर विचार करा, तुम्हाला नक्कीच ती गोष्ट क्लिक होईल जी आपण या अध्यायामध्ये बोलत आहोत. ठीक आहे, तर आजचा हा व्हिडिओ मला फार मोठा करायचा नाही आहे. व्हिडिओ छोटा असला पण त्याच्यातनं आपल्याला जो महत्त्वाचा मेसेज द्यायचा आहे तो मी देण्याचा प्रयत्न करतो. कधी कधी काही टॉपिक असतात त्याच्यामुळे व्हिडिओ मोठाही होतो, तर त्यानुसार वेळ, काळ आणि गरजेनुसार आपण व्हिडिओची लेंथ ठेवतो. त्यामुळे आजचा व्हिडिओ मला फार मोठा करायचा नाही आहे. महत्त्वाचा मेसेज आहे तोच मी तुम्हाला सांगितला. त्या दोन ओव्यांवर आणि त्या दोन घटनांवर तुम्ही पुन्हा एकदा अध्याय वाचा आणि विचार करा आणि तुम्हाला देखील काय समजत असेल किंवा तुमच्या मते काय अर्थ असेल या गोष्टींचा, तुम्हाला काही वेगळंच सुचत असेल, वाटत असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा.
व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर आपण पहिल्यांदा असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कृपया करून चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करत जा व्हिडिओला. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामींची सेवा नक्की करत राहा. श्री स्वामी समर्थ.